बोलू चंगळ्या बोले को.
आता आम्ही अंधेरीला चाललोय Crawford. Hello guys, welcome to ShubhAnu Vlogs. आज आमचं काहीच प्लॅन नाही आहे, कुठं जायचं काय ते अजून ठरलेलं नाही आहे. आम्ही जस्ट रेडी होऊन बाहेर आलो आहे, तर बघूया आता आमचं काय ठरतंय ते. आम्ही आता गुगलला सर्च वगैरे करू की कुठे जायचं काय ते. तर तुमच्याकडे काही फ्युचर प्लॅनसाठी आयडियाज असतील की आम्ही इथे व्हिजिट करावं, तर प्लीज कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि आजचा व्लॉग जो अनप्लॅन आहे तो प्लीज एन्जॉय करा. Thank you.
चंगळ्या बोले को.
गाईज, शुभमला न्यू पार्टनर भेटलेला आहे, बघू शकता.
गाईज, पण त्याने माझी चड्डी खराब करून टाकली पूर्ण. ए गुगली मुगली, चल इकडे. ए बाबा,
व्हेरी इंटरेस्टिंग कॅट.
ए बाबा,
ओ बघा कसं सारखा उचलून घेतोय तिला. ओ ओ ओ ओ ते कपडे धुवायला मलाच लागणार आहेत. ही सगळी माझी मेहनत असणार आहे. आता हे रिमूव्ह करणं काम माझं आहे. हा डॉगेश भाई पण आलेला आहे माझ्याकडे.
Okay bye.
Guys, आमचा अजून काहीच प्लॅन झालं नाहीये कुठे जायचंय. आम्ही नुसते बसून आहोत ते. तर डॉगेश भाई आणि मांजर आली इथे. चावेल ती त्रास द्यावा.
चल इकडे.
कसं वाटलं मांजरीला नाचवून?
एक नंबर.
गाईज, आमचा अजून काहीच प्लॅन झालेला नाही. आम्ही अजून पण फिरतोय. प्लीज आम्हाला हेल्प करा. गाईज, आम्ही आता मेट्रो स्टेशनला आलोय. आता आम्ही अंधेरीला चाललोय, क्रॉफर्ड मार्केटला जाणार आहोत तिथून पुढे. तर ब्लॉग एन्जॉय करा. गाईज, आम्ही आता सी एस एम टीला पोहोचलोय आणि आम्ही आता तिथून क्रॉफर्ड मार्केटला पुढे जाणार आहोत. तर आता बघूया तिथे काय काय फिरायला भेटतंय आम्हाला. आमचा एक पूर्ण अनप्लॅन ट्रिप होती, बघूया आता कसं वाटतंय.
गाईस, आम्हाला रस्त्यात पार्क दिसलाय महानगरपालिकेचा. त्या पार्कच्या आम्ही आतमध्ये आ- आता एंट्री केली जस्ट. आणि बघा, आम्हाला कुठेतरी फिरायला घेऊन चालली पार्कमध्ये.
आम्ही आता महानगरपालिकेच्या पार्कला आलोय. शुभम बघा,
गाईज, मी कसा दिसतोय कमेंटमध्ये नक्की सांगा.
हा बघा दुसरा शुभम दिसला का तुम्हाला?
बसलाय तोंड ताणून बिचारा.
यार
गाईज, इथे काही प्रायव्हसी नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही लवकरात लवकर निघतो इथून. आम्हाला काही कम्फर्टेबल वाटत नाही. ही बघा अनु, बिचारा लगेच मूड ऑफ झाला.
काय पण
हा बघा बिचारा काय फ्लोरा फाउंटनची रेल्वे घेऊन आला इथे. इथे बसायला जागा नाही काय, त्याच्यामुळे फटाक्यात एक्झिट मारून लगेच निघतो आम्ही. बघा अनु कशी लगेच नाराज झाली बिचारी, चष्मा सुद्धा काढत नाही पहिल्यांदा. आता आम्ही आलो बाहेर रस्त्याने, आता परत चाललोय. आता आपण डायरेक्ट भेटू आपल्या फायनल स्टॉपला.
गाईज, आम्ही मार्केटमध्ये आलोय पण आम्हाला काहीच पसंत पडत नाही. तर आम्ही आता मे बी मूवी बघायला जाऊ, नाही तर डायरेक्ट घरी. गाईज, आम्ही आता बँड्राला चाललोय. आम्ही आता इथनं निघतोय, आता direct C S M T स्टेशनला जाऊ आणि मग तिथनं बँड्राला. तर चला भेटू. गाईज, आता बघा आम्ही कुठे आलोय. आता बांद्रा स्टेशनला आलोय आम्ही. इथनं आता मूवी बघायला जाणार आहोत. मूवी थिएटर इथनं खूप जवळ आहे. तर आता आम्ही थोडं काहीतरी खाऊन पिऊन घेतो आणि मग लगेच स्टेशनला, मूवी थिएटरला जातो. गाईज, आम्ही आता जस्ट थिएटरला आलोय, बघू शकता तुम्ही. अजून पिक्चर चालू झाला नाहीये. तर पिक्चर कसा वाटला हे आम्ही रिव्ह्यू तुम्हाला नक्की सांगू. पिक्चरचं नाव पण नंतर सांगेन. तर तो स्टे ट्यून.
गाईज, आम्ही मस्त आता पिक्चर बघायला एन्जॉय करतोय. तर लास्ट मोमेंटला तुम्हाला सांगू कुठला पिक्चर आहे तो. तर तुम्ही शेवटपर्यंत आमचा व्लॉग बघा, जेणेकरून तुम्हाला समजेल की कुठला पिक्चर पाहायला आम्ही आलो होतो.
गाईज, आता इन्फॉर्मेशन झालंय आता आणि वाजले अकरा. बघू आता कधी पिक्चर संपणार आहे ते, त्यानंतर आपण भेटू. जस्ट पिक्चर संपून आम्ही परत आमच्या घरी आलोय आणि आता पाऊस भरपूर होता, तर आम्ही धावतच आलो रिक्षातनं उतरून. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा. Thank you.